जर जास्त जर जास्त दिलं असतं तर तुम्हाला जरा जास्त मिळलं असतं, तसं माझ्यासारखं.
नमस्कार. आणि एक आता ब्लॉग आरवच्या सॉरी विनूच्या वाढदिवसाचा तुम्ही बघितलात आणि आता रक्षाबंधन. तर म्हटलं दोन आपण ब्लॉग करू, एक वाढदिवसाचा होऊ दे त्याचा आणि एक रक्षाबंधनचा. तर आता आम्ही आहोत आमच्या काकाकडे. काका म्हणजे पप्पांचा सख्खा चुलत भाऊ, जो माझ्यापेक्षा एक वर्षाने लहान आहे आणि राजेशपेक्षा एक वर्षाने मोठा आहे, तरी मी काकाच म्हणते त्याला. आणि मग त्याच्या घरी आहोत. हे इथे कुठे आहे हे? पिंपरी चिंचवडमध्ये आहोत. तर मग मी निघणार होते आता जाण्यासाठी विनूला तेव्हाच राखी बांधून, पण मग हे सगळे लोक म्हणाले आलीस तशी थांब, मग ठीक आहे उद्या सकाळी निघायचं ठरवलं. आरव लागला होता की आज ये म्हणून, पण आरवची आत्तू आणि आरवची दिदी पण आलेले आहेत तिकडे आणि मग ठीक आहे म्हटलं. मग आता विनू येत आहे. विनू आल्यानंतर मग रक्षाबंधन करून सात वाजता मूवी आहे, रक्षाबंधन मूवी, जो की मला विनूसोबत बघायचाच होता. आम्ही तिघांनी बघायचं असं माझी इच्छा होती, तर आम्ही सगळेच जाणार आहोत इथं मूवीला. तर मग आता रक्षाबंधन सेलिब्रेट करतो आणि निघतो मग इथून. इथे जवळच आहे कार्निवल सिनेमाज. खूप छान वाटलं येऊन, मस्त वाटलं इथं, म्हणजे सगळंच हे झालं, जे जे ठरवलेलं होतं ते सगळं बेटर आणि बेस्ट पद्धतीने झालं. हां, आणि चांगलं वाटलं की मेमोरीज गरजेच्या असतात कलेक्ट करणं, ह्याच आपल्याला नेहमी आठवलं की मस्त मस्त वाटतं. तर आता विनू येऊ देत, त्याची वाट बघतोय. ओके, विनूला यायला अजून दहा मिनटं लागतील.
दिसते का लाईट?
तर काकी त्यांच्या भावाला आधी ओवाळून घेतात, म्हणजे बेटर की आम्हाला मूवीला जायला बरं.
लागल्यानंतर द्यायचं. आता कॉलेज करतोय, काय भेटत नाही.
असं काय नाही, तो मनाने
छोटस गिफ्ट आहे.
मी द्यायला पाहिजे तुला गिफ्ट,
देतो.
आता आता छोटस, नंतर मोठं.
कशाला उगाच.
अरे एवढं प्रेमाने देतो तर घ्यायचं ना.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
चला पाया पडा एकमेकांच्या.
चला पाया पडा.
नाही तुम तुम त्याने तुमच्या पडाय पाहिजे, बहिणीचा मान आहे.
मी पडणार. असू देत.
काय काहीतरी आशीर्वाद दिला पाहिजेत की.
असे
हा, खूप मोठा हो.
खूप मोठा हो, आयुष्यमान भव.
आयुष्यात खूप यशस्वी हो, खूप यशस्वी हो आयुष्यात.
हा.
विनू कुठं राहता?
रस्त्यात
जोरात नाही, एकदम मोठा असा खणखणीत.
मस्त आहे ही राखी.
आमचा काका एवढा चांगला, त्याच्या हातात एवढा, त्याचा हात एवढा चांगला की हातात इतकं शोभून दिसायला लागलं म्हणून राखी. कळलं काय? मला असं टेन्शन येतं, धडकी भरते का म्हणून.
तसाच तसाच तसाच.
तथा तसाच तू, तसाच तू.
तसंच तू. ते बाकी काही नाही, पण रक्षाबंधनला भाऊबीजला खूप आठवण येते की आपल्याला पण भारी वाटलं असेल त्याला.
केला लय वाटतंय त्याला शाळेतल्या पोरींनी आज बांधलेत राखी. लय म्हणजे राखी तयार पण केलेलं त्याने.
आरवला एकदा असं वाढत होतं काय आणि आरव त्या तिकडे गोत होता बा.
ही आहे विनूसाठी मी घेतलेली राखी, त्याचं नाव विनायक, तर मग राखी पण अशीच घेतली मी.
हम्म.
आणि एकदम लास्ट टाईमला मी राखी घेतली, कारण का मी शोधत बसले तर एकही सापडणार नाही चांगली. आणि जशी गेले दुकानामध्ये फर्स्ट राखी हीच दिसली आणि हीच मी घेतली. बस हा चला, बस बस बस, वेळ झालाय, दहा मिनटं उरलं.
चला चला, घ्या घ्या लवकर.
हे धर पकड.
हे काम करतो.
हमका भी एक व्हिडिओ दे दो.
हा.
अरे देवा, हे व्यवस्थित लाव बाई, ते एवढं व्यवस्थित लाव आयुष्यात, हे व्यवस्थित लाव मला.
गप्प तोंडाच लावतो सगळं.
हा, लागलं.
असली खतरनाक ट्रॅफिक होती नाही ती बंद ना.
चला चला आवरा.
कुठे नाही
कुठे गेला मग फोन? तिथं असेल कुठेतरी सोफ्यावर.
रुमाल विमाल काय?
असू दे, घे आता.
मम्मी शिवाय कमेंट बॉक्स मध्ये शिवाय देते मम्मी.
कोण?
मम्मी रुमाल घ्यायला कोण सांगितलं नव्हतं काय?
तिथं
यांना काय आमदारसारखं कुठे घालतो.
तू कोण? तू कोण ग?
अंगठी नको, अंगठी दिली मला आणि
काकींचे
माझ्या आईला कोणाला येणार नाही ती.
माझ्या तरी आधी पोटात जायचं नाही करून.
फोटो पण प्लीज घ्या.
उलट घेतली साहेब काय?
अरे क्या है ये?
साखर कमी झाली. साखर कमी आहे.
राहू दे जरा. चालते त्यांना.
यशस्वी हो.
अरे
राजकारणात जातेस काय बघ, सेम तसं दिसायला लागले.
आहेच की आपण.
होय. देवरकोंडा काय? ओके, फायनली फायनली चाललो आहोत कसं तरी करून आम्ही, कारण स्टार्टिंग तरी मिस झालेलंच आहे. पण ठीक आहे, बघू काहीतरी असेल नीट त्यामध्ये सुद्धा. आणि काका असे गचके घेत का चालवा लागला मला कळत नाहीये. तू आलास लेट, एक तर ओला बुक होईना, स्टार्टिंग तर मिस झालेलंच आहे, त्यामुळे चिडचिड करून फायदा नाही आहे.
हम्म.
वातावरण पण थंड आहे, त्यामुळे आता विचार करतोय की काय करायचं आहे. मस्त असा मूवी बघायचा होता तुझ्यासोबत, पण तू स्टार्टिंग मिस करवलेला आहेस वेळाने येऊन. काय म्हणायचंय? नाही ना? हां चला. कार्निवल ते दोघे कुठे आहेत? फायनली आलोय सगळेच आणि वाजलेच सव्वा सात. स्टार्टिंग मिस झालेलंच आहे. बेस्ट.
स्टार्टिंग नंतर बघा आता.
ये चाललंय आता. मूवी खूप छान होता.
दोघींना आवरण्यात खूप आम्हाला कष्ट आले. चन्नी तर हुंदे हुंदकेत देऊन देऊन रडालती. हा का बाय बाय. काकी पण रडालती इकडे. खतरनाक छान होता मूवी.
अच्छा, मस्त होता मूवी, हलका फुलका विनोदी पण आणि छान हे घेतले. अक्षय कुमार बेस्ट, एक नंबर ऍक्टिंग केलाय, एक नंबर ऍक्टिंग केलाय.
अक्षय कुमार.
लय वेट रडलो सगळे, डोकं दुखायला लागले रड. येतो म्हणायचं.
येतो येतो. काकी पाणी द्या जरा.
उद्या सकाळी लवकर जाणार.
गाडी घेऊन येणार आहे ना? नाही नाही, मी कॅब केली.
तन्वी काय करते?
शूटिंग सांगितलंय करायला.
हो मग.
खरंच ते
आरव.
आपल्या चॅनलवर की मामीच्या?
मामीच की आपलं कुठलं चॅनल आहे अजून?
तू म्हणूनच ना काढणार आहेस गँग म्हणून. डायरेक्ट रक्षाबंधन पासून.
हा, अच्छा, रक्षाबंधन पासून काय ते शुभ मुहूर्त.
हम्म.
ए काजू कतरी हा गपचूप घ्यायला लागलाय काय?
ते काजू कतली.
हा का थांबला आता? बाबांचे कोणी ना दोन वर्षाचा तू रे.
बाबा बाबा.
हे बाबाच बोललेत की जसं जसं मोठा होत जाईल तसं तसं तुझं
वय कमी होणार.
आय!
मी नाही येणार माझं गाव सोडून माझ्या बाबाला सोडून. पण तेवढ्यात बाबा उठले.
जय महाराष्ट्र.
आई
बाबाची मुलं म्हणाला, मग तर इथेच राहायचंय तुला.
काय झाडी
काय डोंगर, काय ती पंती, सगळं ओके आहे.
शमीने बाबाला बघ खुश बाबाकडे गेले आणि बाबाला
एवढं कशाला लावलं संजीवनी?
बांधते.
बाप
बाबाला म्हणाल, माझं बाबा
शब्द
चुकून लागला होता एवढा मोठा.
एकतरच माथाराज.
त्याने वरती पुसलं ना.
नाही, बरोबर आहे. गाठ मार, निसर्ग गाठ मारतो, नंतर करता येते.
आला तर बाबाची बारी.
हे बसायचं इथं.
हा बाजू
हे
अरे उठायचं
अरे
अजून
नसतंय.
अरे गोड द्यायचा आहे.
गोड द्यायचा आहे, त्या ताटात काय ते ठेव.
अरे
का उठलेस? काय आणलेस पैसे?
तांदूळ लावा.
नाही हो, असंच होत, असंच काढत होतं काहीतरी.
मग मी देतो. हा
हे कर काजू कतली ते तू आणि कशाला पाहिजे आवा?
पण ते असं ना.
हा,
काय द्यायला लागलास रे?
अरे बापरे,
आई शपथ, बाबांपेक्षा मोठे.
दोन काजू कतली जास्त पाहिजे म्हणून जास्त काजू कतली
वसूल केल्या ना, वसूल केल्या.
पटकन टाकून पटकन उचलल्या.
मी पण छान बनवलो. मला वाटलं उलावून करायला वाटतं. कोण दिले होतं त्याच्याकडे?
त्याचे त्यानेच घेतले नाही, ते पैसे पैसे ह्याने दिले असेल.
हा, पण ते काय बोलू दाखवू द्या नाही.
अरे माझ्यापेक्षा जास्त मग वाढवलं की.
स्टेप स्टेपनी वाढवत गेले. आता तुम्ही हे करा, मामाचं मी कर बांधतो मामाला.
हा हे घे.
अरे बेल काय
भाऊ बीजला ते बरा आहे हो.
हा माझ्या भावला
अरे हा, मी अरे म्हणालो माझे पैसे कुठे गेले?
आर्याला गावले.
नको नको, खा खा तू खा.
हे काजू कतली दिली इकडे.
जास्त गोड नको खाऊ रे, जास्त गोड नको खाऊ.
तिथले घ्या का डब्याचे बघा.
जेवायचं आहे आता.
काहीतरी जरा
बहुत दिमाग आहे. हात तुझा, हात तुझा कपडे लावतोय.
तुझ्या चेडवाचं लगीन मोडलं तर कोण करणार लग्न त्याच्या वांगडा?
तांदूळ कुठं घालावा लागेल?
तुम्ही असे.
एक चिकटला.
मग एकच लग्न झालं की
तू पण पडला.
तो बी पडला.
हा ते उभेच.
हसलो.
हा करा, हा करा.
हा.
ते वरचं दाखवा.
ते
अर अडकलंय.
तिथे शूटिंग आला.
काहीतरी अडकलंय इथं.
हा?
बघूया नंतर काय
दात अडकलाय वाटतं गेलेला.
कुणाचा?
मग तिचं वरचं जरा आरवचं ना टिक्का जरासं पुसते बघ वरती त्याने हे की अरे अरे अरे
वाकडं कोण?
हे झालं.
पुसायचं नसतंय, जरा वेळ थांब ना.
गाढव आहे ते.
बाबा कुठे आहे?
माझा पण काय नशीब बघा. माझ्या आनंदीसाठी
त्याचा बी दात पडला.
कुठे जायचंय?
जर जास्त जर जास्त दिलं असतं तर तुम्हाला जरा जास्त मिळलं असतं, जसं माझ्यासारखं.
आता शरीर आराम करेल, मनाचं काय?
तनू दीदी.
मन अस्वस्थच.
तुमचं गिफ्ट वेगळं आहे, ते नंतर येणार.
माझ्या
असू दे बाबा, मी काय बोलली आहे काय?
आनंदीसाठी
हा ए हिने राखी बांधली तर हिला गिफ्ट पाहिजे, सगळ्यांनाच गिफ्ट पाहिजे.
ते पण.
माणसाच्या स्वभावातच.
कसं काय?
अरे देवा देवा, अरे पांडुरंगा.